महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीआधी लोकांना असं वाटलं होतं की महाविकास आघाडी खूप मोठ्या मार्जिनने निवडणुका जिंकेल आणि उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस हे सत्तेत येतील, महायुतीला सत्तेतून बाहेर काढतील. पण चित्र याच्या पूर्णपणे उलट बघायला मिळालं. महायुती परत एकदा सत्तेवर आली आणि सध्या ते राज्य करत आहेत. याचा राजकीय पडसाद जो उमटला तो म्हणजे महाविकास आघाडीचे भरपूर नेते महायुतीच्या वाटेवर येत आहेत, ते महायुतीला जॉईन करत आहेत. आपण आधी बघितले की राजन साळवी जे शिवसेनेचे नेते होते, उद्धव ठाकरेंचे निकटवर्ती होते, ते देखील इकडे गेले. आता एका मोठ्या नेत्याची महायुतीकडे जाण्याची चर्चा आहे. आपण याचबद्दल थोडीशी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. Lok Sabha निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या पक्षानं खूप धुमाकूळ माजवला होता. कितीतरी बडे नेते जे अजित पवारांबरोबर गेले होते ते परत शरद पवारांकडे आले. आपण म्हणू शकतो की एका प्रकारे त्यांची घर वापसीच झाली होती. त्यावेळेस मात्र लोकांची अशी अपेक्षा होती की jayant patil जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते अजित पवारांकडे जातील. अजित पवारांनी तशी इच्छा दर्शवली देखील होती. असं काही बातम्यांमध्ये देखील आलेलं की एक कॅबिनेट सीट त्यांच्यासाठी रिझर्व्ह ठेवलेली आहे, पण तसं त्यांनी केलं नाही. ते शरद पवारांबरोबर निष्ठावंत राहिले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडला नाही. पण आता परत एका चर्चेला उधाण आलेलं आहे. मधल्या काळात जे jayant patil आहेत ते भाजपचे नेते बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे यांना जाऊन भेटले. आता याच्यावर त्यांनी स्पष्टीकरण असं दिलं की ही राजकीय भेट नव्हती, माझ्या मतदारसंघातल्या कामांसाठी मी भेटलो. पण आपल्याला सर्वांना माहिती आहे की कुठलाही राजकीय नेता जोपर्यंत पक्ष बदलत नाही तोपर्यंत उघडपणे येऊन आपलं कुठलंही वक्तव्य त्या प्रकारे देत नाही. आता jayant patil तिकडे जातील नाही जातील हे आपल्याला माहित नाही, त्यांनी अजून डिक्लेअर केलेलं नाही, पण किमान याच्या बातम्या तरी यायला लागल्यात, ही चर्चा सुरू झाली. आणि ऑपरेशन लोटस जे आहे अशाच प्रकारे भाजप राबवतं. आधी चर्चा होतात, बातम्या येतात आणि नंतर काही नेते उठून भाजपकडे जातात. असं जर झालं, jayant patil जर खरोखर भाजपमध्ये गेले तर यातून शरद पवारांना मोठा धक्का बसेल. कारण आता जे संघटनात्मक जी रचना आहे त्यांच्या पक्षाची, त्याचे जे मुख्य आहेत, महाराष्ट्र जे बघतात ते जयंत पाटीलच आहेत. शरद पवारांनंतर jayant patil बऱ्यापैकी पक्षांवर कमांड ठेवून आहेत, ते आहेत म्हणून तिथल्या जे नेते आहेत त्यांना एक मॉरल सपोर्ट आहे. पण जर ते गेले तर तो मोठा धक्का मानला जाईल राजकीयदृष्ट्या आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींवर ह्याचा नक्की परिणाम होईल. परिणाम फक्त NCP वर होणार नाही तर महाविकास आघाडीवर होईल. कारण एक परसेप्शन तयार होत असतं की बडे नेते आपल्याला सोडून जातात, कार्यकर्ते जातच आहेत, बडे नेते देखील जातात. राजन साळवी गेले शिवसेनेतून, त्याची मोठी बातमी झाली. आता जर jayant patil गेले तर त्याची देखील बातमी होईल आणि लोकांच्या मनात एक परसेप्शन तयार होतं की सगळे जर बडे नेते महायुतीकडे जात असतील तर कदाचित आपण पण महायुती बरोबर उभं राहिलं तर आपला फायदा होईल, सुशासन येईल, चांगलं सरकार येईल. आता jayant patil नेमकं काय करतात हे आपल्याला काही दिवसात कळेल, पण ते जर गेले तर हा मोठा धक्का असेल हे मात्र नक्की. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.